घोरल्यावरून कॉल आलेला आहे आणि तिथे बिग साईजचा इंडियन स्पेक्ट्रल कोबरा आहे. आपले गुरु आबी पिल्ले यांनी आपल्याला कॉल फॉरवर्ड केलेला आहे आणि त्यांनी कन्फर्म केलं आहे ते बिग साईजचा स्पेक्ट्रल कोबरा आहे. तर आपण जाऊ पहिले घोरलेला आणि ते रेस्क्यू करू.
हा काय वर समोर, हा काय?
हे बघ, हे बघ, हा हे बघ.
त्या साईडला नाही जाणार ना?
काय माहीत बाबा, काय मी करतो आयडिया. आयडिया खूप झाली ठीक. लय ॲक्टिव्हपणे आपल्याला करावं लागेल.
नाही तर
हेड पण हरामाने जवळच ठेवलं त्याच्या. तो बघा,
साईज पण मस्त आहे.
तो बघ लगेच.
चार पाच
तो तो पिल मारील तो.
घाबरला.
अलगेच केस.
हा नाही रे, याच्या याने असं कार्यक्रम
असा आता त्या बाजूला घुसला तो.
तो फक्त अडकून याच्यामध्ये निघला निघला तर निघाल निघाल निघाल.
हा घे घे, ओके.
हा ना काढला बघा आता.
जाऊन ते नाही शकली
खेच मागं खेच.
असं ठीक. मला नाही काय
तुला.
रॅकेट घ्यायला लागेल मला.
सोड, थांब दोन मिनटं.
व्हिडिओ पॉज कर. हा इंडियन स्पेक्टल कोबरा म्हणजेच नाग आपण अ, घोरलेमध्ये पोल्ट्री आहे, चिकन पोल्ट्री, तिथे रेस्क्यू केलेला होता आणि साईज खूप छान आहे. तिथे बसलेला होता बहुतेक अ, अंडी किंवा पोल्ट्रीचा तो वास, तो स्मेल असते त्याच्यावर हे साफ पण लगेच इथे थोड्या अंतर आलेलो आहोत आणि दांडोलीचा हा पूल आहे, त्या पुलाच्या इथेच आपण अ, गवतामध्ये त्याला, जंगलामध्ये त्याला रिलीज करून देऊ.